चला तर मंडळी, लांब लांब लचक मस्त दीड दीड कांडी लांब असणारे मोड तुम्ही आलेले बघितले आहे का? किंवा तुमच्या मटकीला असे मोड आलेले आहे का? मटकी कमी आणि मोड जास्त अशी आहे ही मटकी. तर चला, तुम्हाला या पद्धतीनुसार मटकी भिजवायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला, डिटेल माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. मंजूच्या घरच्या स्वादमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता मी घेतलेलं आहे 2 वाटी मटकी. मटकी मी गावरान मटकी घेतलेली आहे किंवा तुम्ही चांगल्या क्वालिटीची मटकी घ्या, ज्याची उगण शक्ती छान असते अशीच मटकी शक्यतो मार्केटमधून आणण्याचा प्रयत्न करा. तर चला, मटकी घेतलेली आहे 2 वाटी आणि त्यामध्ये किमान आपल्याला 3 ते 4 वेळेस मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मटकीमध्ये जे कुचर असतात किंवा जे फोतरं आलेले असतात ते पूर्ण बाहेर निघतात आणि जे काही खडे असतात ते तळाला जाऊन बसतात. त्यामुळे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपण पूर्ण मटकी एकदम मस्त. आता मटकीमध्ये नितळशार पाणी ठेवलं किमान एक तांब्याभर टाकून आणि ही मटकी आता आपण सकाळी मी 11 वाजेला भिजू घातलेली होती. आता रात्री आपण किमान 9 वाजता ही मटकी काढणार आहे. तर चला, रात्रीचे आता 9 वाजलेले आहे. सर्व काम आवरल्यानंतर मी ही मटकी घेतली. त्यानंतर बघा, मटकी एकदम मस्त अशी फुललेली आहे आणि विशेष म्हणजे मी थंडीच्या दिवसात मटकी भिजू घातलेली आहे, त्यामुळे थोडंसं भिजायला वेळ लागतो. उन्हाळ्यात जर भिजू घातली तर 4च तास भरपूर होतील. तर चला, मटकी भिजल्यानंतर अजून एक चूक तुम्ही करत असाल, मटकी ज्यावेळेला तुम्ही भिजवून घेता त्यावेळेला ती किमान 3 ते 4 पाण्याने धुवून घेतली तर त्यामधला जो उग्र वास असतो तो पूर्णपणे बाहेर निघतो आणि मटकी जास्त दिवस राहिल्यानंतर पण चांगली राहते. तर चला, आता 3 ते 4 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. या पद्धतीनुसार मटकी बघा धुतल्यानंतर किती नितळशार आणि छान दिसत आहे. या पद्धतीनुसार दिसले. आता भिजवायची कशी ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण ती आता मोड आणायची कशी हे सगळ्यात खास आहे. तर चला, एक कढई घेतली, त्यामध्ये पुरणाची चाळणी घेतली. पुरणाची चाळणी आणि कढाई बघा एकदम परफेक्ट असं भांडं बसलेलं आहे. तुमच्याकडे जे कोणतं भांडं असेल आणि या पद्धतीनुसार परफेक्ट बसत असेल तर ते भांडंच घ्या, म्हणजे तुम्हाला जास्त काही मटकीला असं कपड्यामध्ये गुंडाळून जास्त वगैरे ठेवायचं कामच पडणार नाही. अगदी एक रुमाल घेतला, रुमाल नाही घेतला तरी पण चालतो, पण मी घेतलेला आहे. थंडीचे दिवस आहे म्हणूनच मी रुमाल घेतलेला आहे. उन्हाळ्यात तर रुमालाची पण आवश्यकता नाही. तर चला, आता आपण त्यामध्ये पूर्ण मटकी अशी घोळून टाकलेली आहे. जे खडे असतात बारीक मटकीमध्ये ते खाली राहतात आणि कचकच आपल्या मटकीमध्ये राहत नाही.
या पद्धतीनुसार पूर्ण मटकी मी आता त्या कपड्यामध्ये घेतली आणि अगं बघा, तर हे बघा मी फक्त काय केलं, रुमाल फक्त फोल्ड केलेला आहे आणि त्यावरती एक छोटीशी नॅपकिन टाकून दिलेली आहे. तुम्ही जर रुमाल न टाकता वरून पण रुमाल एक टाकून ठेवला आणि मटकी या पद्धतीनुसार ठेवली ना तरी पण त्याला मोड तसेच येतील. आता या पद्धतीनुसार केल्यानंतर त्यावरती परफेक्ट झाकण काढायचं होतं आणि मी तेच ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जे कोणतं स्टीलचं भांडं असेल ते पण ठेवलं तरी पण चालेल. या पद्धतीनुसार ठेवल्यानंतर बघा मी आता दुसऱ्या दिवशी ही न काढता मी डायरेक्ट तिसऱ्या दिवशी ही मटकी काढणार आहे. तर आज मी रात्री 9 वाजता ही मटकी या पद्धतीनुसार ठेवली. दुसऱ्या दिवशी न उघडता तिसऱ्या दिवशी आता मी ही मटकी उघडणार आहे. आता तिसरा दिवस आहे. मटकी बघा कपड्याला पूर्ण ओलावावरती आलेला होता, घाम आलेला होता आणि बघा काय मटकीला मोड आलेले, पाणी खाली नितळलेलं आहे आणि सुंदर असे दीड दीड कांडी बोटाची येईल इतकी कपड्याच्या बाहेर मोड आलेले आहे. आहेत ना भारी? तर चला पटकन लाईक करा, एक लाईक करायला काय हरकत आहे. एकदम मस्त असे मटकीला मोड आलेले आहे आणि या पद्धतीनुसार तुम्ही नक्की एकदा मटकी भिजवून बघा, तुम्हाला पण लक्षात येईल. शक्यतो एक दिवस मटकी न भिजवता 2 दिवस मटकी भिजवली ना तर या पद्धतीनुसार मोड येते. तर चला आता एक दिवस भिजवले तर थोडे कमी येतील पण छानच येतील. तर चला आता 2 दिवस मटकी भिजली आणि मोड तुम्ही तर बघितले. आता उघडल्यानंतर तुम्हाला वाटेल की याला तर मोडच नाही आले, पण बघा किती खास मोड येतात, आहेत ना वारी. तर चला बघूयात आपण कसे मोड आलेले आहे. आता मी हळूवार करत पूर्ण ते मोड जे आलेली मटकी आहे ना ती काढत आहे. तर चला बघा बरं किती सुंदर आलेले आहे. तुमच्या मटकीला आजपर्यंत असे मोड आलेले नसेल तर एकदा करून बघायला काय हरकत आहे. त्यामुळे आवर्जून करून बघा आणि आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलवरती एक कमेंट करून सांगा आणि तुम्हाला यामधलं एखादी गोष्ट समजली नसेल तर तीही कमेंट करून विचारू शकता. तर चला हे बघा अगदी लांब लांब लचक, हातात मटकी कमी आणि मोड जास्त अशी अचपली मटकी आलेली आहे. आहेत ना भारी? इतकी भारी वाटत होती तुम्हाला काय सांगा. एकदम मस्त लांब लांब लचक, फक्त मोडच चमकत होते, मटकी तर खूपच कमी वाटत होती. तर चला असे कडधान्य कच्चे खाणं खूप चांगलं असतं बरं का. त्यामुळे तुम्ही मटकी 2 वाटी भिजू घातलेली मटकी जर अगदी पूर्ण चाळणीभर जर तयार होत असेल तर बघा ना किती भारी, किती मोठ्या साईजची मटकी झालेली आहे. ज्यावेळेस मी त्याची मोड काढले ना वरती त्यावेळेस ती एकदम अशी मस्त फुलल्यासारखी तयार झालेली होती. तर चला माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि या पद्धतीनुसार मुलांना मटकीचे मोड आलेली भाजी नक्की करून खाऊ घाला. मुलांना पण खूप आवडेल, घरातल्या सर्वांनाच खूप आवडेल.
आणि तुमच्या मटकीला मोड आलेत की नाही या पद्धतीनुसार केल्यानंतर हेही मला कमेंट करून सांगा. फक्त मी ज्या पद्धतीनुसार तुम्हाला सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनुसार करा आणि शक्यतो मटकीच चांगल्या क्वालिटीची आणा, म्हणजे ती मोड छान येतात. त्यामुळे मटकी कधी पण शक्यतो गावरान आणण्याचा प्रयत्न करा. ती आरोग्यासाठी पण चांगली असते, ती जास्त दिवस टिकते पण त्याचा उग्रवास येत नाही. तर चला पुन्हा भेटूया. Bye bye.